महाराष्ट्र स्टेट ट्रांसपोर्ट कामगार संगठना द्वारा दिनांक 27 जनवरी को राज्य परिवहन महामंडल के कामगारों की विविध मांगों के संदर्भ में संस्था के अध्यक्ष संदीप शिंदे द्वारा एक पत्रकार परिषद का आयोजन अमरावती में किया गया तथा संस्था व कामगार की समस्याओं की जानकारी दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
मी संदीप शिंदे, अध्यक्ष, मान्यताप्राप्त महाराष्ट्र एस.टी. कामगार संघटना. मान्यताप्राप्त संघटनेनं <clears throat> राज्यभर संवाद बैठकीचं आयोजन केलेलं आहे. विदर्भामध्ये कालपासून या बैठका चालू झालेल्या आहेत. काल अकोला विभागामध्ये जोरदार अशी बैठक झाली आणि आज अमरावती विभागामध्ये आम्ही आलेलो आहोत. या बैठकीचं कारण एका चुकीच्या नेतृत्वानं केलेलं आंदोलन, त्या आंदोलनात झालेलं कामगारांचं नुकसान, या संदर्भामध्ये भविष्यामध्ये कुणीही माणूस येऊन आमच्या भावनांशी खेळून आमचं राजकारण करून आम्हाला एस.टी. कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा खड्ड्यात घालू नये म्हणून सावधगिरीचा इशारा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सदावर्तेंसारखा एक जबाबदार माणूस चुकीच्या पद्धतीनं खरं तर विलिनीकरणाची लढाई सोपी असताना अवघड करून ठेवली. जाणीवपूर्वक त्यांनी हाय पॉवर कमिटीची मागणी करून त्यामध्ये आमचं विलिनीकरण तर खड्ड्यात घालवलंच, परंतु याच संदर्भामध्ये आमच्या उरावरती 35% खाजगीकरण आलेलं आहे आणि आमच्या जागा ज्या 40,000 एकर जागा राज्यभरामध्ये आहेत त्या इतर संस्थांना देण्याचा घाट घातला जातोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये एस.टी. कामगार संघटना आमच्या एस.टीच्या मालकीच्या जागा इतरांना देऊ देणार नाही. त्या जागेवरती एस.टीला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी एस.टीला त्या ठिकाणी स्वतःच्या BOT तत्वावरती कमर्शियल बिल्डिंग बांधावेत आणि त्याचं उत्पन्न एस.टीने घ्यावं, मात्र इतर संस्थांना ती जागा कुठल्याही परिस्थितीत देऊ नये. 5 वर्षामध्ये 16,000 गाड्या आणण्याचं उद्दिष्ट, खाजगी गाड्या आणण्याचं उद्दिष्ट महामंडळाने ठेवलेलं आहे. खरं तर लालपरी हे महाराष्ट्राचं वैभव आहे आणि या वैभवाला कोणीही डाग लावता कामा नये. जो संप झाला त्या संपामध्ये लालपरी रस्त्यावरती धावली नाही. तुम्हीच पत्रकारांनी असं लिहिलं की लालपरी रस्त्यावरती नव्हती, रस्ता विधवा झाल्यासारखा दिसत होता. याचाच अर्थ या सौभाग्याचं काम आम्ही एस.टी. महामंडळाचे कर्मचारी करतो. जेव्हा जेव्हा एस.टी. महामंडळात जेव्हा जेव्हा राज्यावरती संकट आली तेव्हा तेव्हा एस.टी. कर्मचारी धावून गेलेला आहे. गेली 75 वर्ष या महाराष्ट्राची सेवा एस.टी. कामगार करतो आहे आणि म्हणून एस.टी. कर्मचाऱ्यांच्या ताटात तुम्ही माती टाकू नका. एस.टी. कर्मचाऱ्यांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही 3 वेळा भेटलेलो आहे. आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना आमची नम्र विनंती आहे. एस.टी. कामगार संघटनेची अशी मागणी आहे की आम्हाला 1/4/2016 ते 31/3/2026 या 10 वर्षासाठी सेवा ज्येष्ठतेनुसार पदनिहाय वेतन श्रेणीसह 7वा वेतन आयोग आम्हाला मिळाला पाहिजे. जे मूळ वेतनामध्ये 5,000, 4,000, 2,500 दिलेले आहेत ते त्यामुळं सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये त्रुटी निर्माण झालेल्या आहेत. तेव्हा सर्वांना सरसकट मूळ वेतनात 5,000 मिळाले पाहिजेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये खाजगी गाड्या आमच्याकडं नाही आल्या पाहिजेत, आमच्या स्वतःच्या गाड्या आल्या पाहिजेत. आणि नवीन राज्य सरकारने मॅक्सी कॅब आणू घातलेला आहे. या मॅक्सी कॅबमुळं गोरगरिबाची लालपरी, तिचं अस्तित्व नष्ट होणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मॅक्सी कॅब या राज्याच्या रस्त्यावरती आम्ही फिरू देणार नाही. मॅक्सी कॅब ज्या दिवशी रस्त्यावरती येईल त्या दिवशी ST कामगार रस्त्यावरती कुटुंबासह उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा मी आपल्या माध्यमातून देतो.